नमस्कार. माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत मांजरीजवळील महादेवनगर येथील जयमाला अशोक जाधव यांना भेटण्यासाठी. तर त्यांची जी गणपती बसवण्याची आणि गौराईचं आगमनाची जी दैदिप्यमान परंपरा आहे, तर त्या परंपरेविषयी आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. नमस्कार. नमस्कार माई, तुमच्या या गौरीच्या आगमनाच्या विषयी किंवा गणपतीच्या विषयी प्रेक्षकांना थोडी माहिती द्या.
माझं नाव जयवंती अशोक जाधव. माझे मिस्टर पाटबंधारे खात्यात कामाला होते. ते 2011ला एक्सपायर झाले. त्याच्यानंतर मला 5 मुलं आहेत. 5 पांडव, 5 जण आहेत. एक विशाल अशोक जाधव, जयदीप अशोक जाधव, चेतन अशोक जाधव, अक्षय अशोक जाधव, अजय अशोक जाधव, हे 5 मुलं आहेत. मला 5 सुना आहेत. 5 सुना शीतल विशाल जाधव, कोमल जयदीप जाधव, दीपाली चेतन जाधव, परत प्रियंका अक्षय जाधव, ज्योत्स्ना अजय जाधव, हे 5 सुना आहेत मला. आणि 8 नातवंडे आहेत. 8.
धन्यवाद.
एक विशाखा विशाल जाधव, अजून हर्षवर्धन विशाल जाधव, नंतर आर्या जयदीप जाधव, नंतर जयंत जयदीप जाधव, नंतर सई चेतन जाधव, अजून कृष्णा चेतन जाधव, अजून अर्णव अक्षय जाधव आणि अंश अजय जाधव, अशी 8 नातवंड आहेत मला. आणि आम्ही माझ्या सासूच्या सासूच्या पिढीपासून आमच्याकडे गौराई आहेत आणि तेच मुकुटे आहेत.
गौराई.
माझ्या गौराई बसवते मी जवळजवळ 50-55 वर्ष झालं, तेच मुकुटे आहेत. मुकुटे आम्ही बदललेच नाही.
म्हणजे 50 वर्षापासून हेच मुकुट आहे.
हेच मुकुटे आहेत. आम्ही काय त्याचा बदल केला नाही.
या परिसरामध्ये जास्त प्रसिद्ध झालेले लोक आवडीने पाहायला जातात.
जास्त प्रसिद्ध म्हणजे आम्ही आहे ना न बोलवता सुद्धा आहे ना आमच्याकडे 150 ते 200 महिला हळदी कुंकाला येतात दरवर्षी.
हो.
आम्ही कुणाला बोलवाय नाही गेलं तरी. आणि आता सगळ्यांना माहित झालंय, त्यामुळे कुणाला बोलवाय नाही जात. प्रत्येक जण येताना आणि हौसनी व्यवस्थित सगळं डेकोरेशन बघतात. आमचं जवळजवळ 1-1.5 वाजेपर्यंत बघायचं डेकोरेशन, म्हणजे येतातच हळदी कुंकाला.
म्हणजे थोडं आता बालपण कुठे गेलेलं आहे?
माझं बालपण हे सुपा, मोरगाव सुपा.
मोरगाव सुपा. गाव तिथलंच?
गाव तिथंच माझं. माझं माहेरचं नाव तिकडचं नाव माझं शालन बापुराव चांदगुडे असं आहे. आणि माझं इकडं माझी ताई होत्या, त्यांच्या नावावरच मला जयवंती अशोक जाधव असं नाव दिलं, जयवंती नाव दिलं मला, जय जयवंती.
चांगलं. आता तुम्हाला बहीण किती, भाऊ किती?
बहीण मला एक बहीण एकच, एक मी एकच आहे आणि भाऊ पण एकच आहे.
भाऊ पण एकच आहे.
दोघच बहीण भाऊ आहे. आणि दुसरे दोन भाऊ आहेत ते सावतर आहेत, म्हणजे ते पण दोन आहेत, एक बहीण आणि एक भाऊ असे आहे.
बरं, तुमचं शाळा कुठपर्यंत झाली किंवा शाळा कुठं होती?
शाळा 12वी झाली. माझं सोमेश्वरला कॉलेज आहे, तिथं शाळा झाली 12वी पर्यंत.
हा हा शाळेत झाली.
तिथून पुढं मी नर्सिंगचा कोर्स केला.
हम्म.
शिजरमध्ये हे कामाला होती
हम्म, हम्म.
फलटणला दवाखान्यात शिजर करायचं तिथं.
फलटण. हम्म, हम्म.
तिथं मी जवळजवळ 5 वर्ष नोकरी केली.
हा हा.
तिथून मी माझा भाऊ उरुळी कांचनला राहतो, वायरमॅन आहे, त्याच्याकडे यायची जायची, रविवारची सुट्टी असल्यावर नंतर मग मला हे स्थळ आलं.
म्हणजे हम्म.
मग त्यांनी भावाने ठरवलं म्हणून मी तयार झाले.
हम्म.
म्हणजे तेव्हा असं आपल्या मनाचं हे नाही, मोठ्यांचा मान राखून मी, तो काळच असा होता, मोठ्यांचा मान राखूनच मी व्यवस्थित लग्न केलं आणि मला काही त्रास नाही झाला, व्यवस्थित आहेत.
हम्म. हम्म. हा, मग हो, कारण तो काळच तसा होता म्हणून. हम्म. पण हे <laughs>
मला 5 मुलं, 5 सुना, 5 सुना आहेत माझ्या लेकीसारख्या आहेत. पोरं पण असा जीव लावतात की छानच, म्हणजे सगळी कुटुंब मला छान आहे, असंच शेवटपर्यंत राहावं एवढीच गौराई गणपतीला हे प्रार्थना आहे माझी की सगळी माझी नातवंड हे सगळी माझी छान आहेत, सगळी जीव लावतात मला,
हो, हो. एवढीच प्रार्थना. बरोबर. बरं, आता ह्या याच्यात येऊन सगळे मुलं कर्तृत्ववान आहेत सगळे, म्हणजे तुम्हाला जास्त काय कोणाला आता पाहायचं किंवा याचं कुटुंब आता स्टेबल नाही, त्याला काहीतरी करून द्यायचं असं असं काहीच नाही आपापल्या.
कर्तुबदार आहेत, पाहायचं काहीच नाही, नाही नाही, सगळी जी ती आपापल्या हिमतीवर सगळी आणि एकामेकीला साथ देतात. पाची पाची एक ग्रुपने राहतात, त्याच्यात मला खूप खूप आनंद वाटतो.
हम्म. त्याच्यात खूप समान
मी म्हणते सगळ्या लोकांना, मला माझे मिस्टर नाही आहेत तर पण माझी पोरं एकजूट आहे, हा खूप मला आनंद होतो.
तर तो त्याचा आणि त्याचा त्याचा तुमच्याबरोबर बाकीच्या लोकांना सुद्धा अभिमान आहे ना, कारण ही आता कुटुंब पद्धत लोप पावत चाललेली आहे.
हा अभिमान आहे मला तोच की
म्हणजे महाराष्ट्रात फार अशी थोडी कुटुंब राहिलेली आहेत की की एकजुटीने कुटुंबात राहतात, प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतात.
हो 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 राहत राहत नाही आता.
हे फार आता दुर्मिळ होत चाललेले आहे.
आमच्याकडं खूप येणारी प्रत्येक जण गौराई गणपतीचे डेकोरेशन बघायला येतात का, संक्रांतीचं हळदी कुंकू असतं, सगळ्यांना आनंद वाटतो. म्हणतात खरंच तुम्ही एवढं सगळे एका जुटीने सगळ्यांना ठेवलंय ती.
एकच हो हो
म्हणलं हाय व्यवस्थित आहे. माझी सगळ्यात थोरली सून शीतल विशाल जाधव, ती आहे ना खूप खूप कष्ट केले तिने, मला कधी असं हे केलं नाही, खूप कष्टाळू आहे ती आणि सगळ्यांना मिळून घेतलं तिने.
हो हो. आणि विशाल भाऊ म्हणजे तुमचं हेच आहे.
विशाल तर माझा म्हणजे खूप जीव लावतो असा.
हा. आणि त्यांनी एकत्र कुटुंब ठेवलं पण तुम्हाला जसं तुम्हाला पाठिंबा जास्त दिला, एकत्र कुटुंब ठेवण्या पाठिंबा विशाल भाऊचाच पाठिंबा जास्त आहे.
एकत्र कुटुंब ठेवलं तो पाठिंबा दिला, पाठिंबा दिला, खूप खूप पाठिंबा आहे त्याचा.
त्याच्यानंतर मग जयदीप असेल, अक्षय असेल.
अजय, चेतन, खूप पोरं एकत्र आहे. आणि कुठला बी कार्यक्रम करू दे, आम्ही घरात आम्ही एका ग्रुपनीच असतो. म्हणजे असं कधी कुणाचा भेदभाव फरक बिलकुल नाही करत आम्ही, की हा असा आणि तो तसा, बिलकुल नाही. सगळे एक ग्रुपने व्यवस्थित राहतो.
बरं, एखादा यांच्या मुलांविषयी एखादा गमतीदार किस्सा काय आठवतोय का?
हम्म?
मुलांविषयी एखादा गमतीदार किस्सा घडलेला?
हा आहे ना, चेतन आहे ना, खूप हौशी आहे तो.
हा.
गणपती पहिले गणपती बसायचे ना, गणपतीच्या पुढं डेकोरेशन असतं, काय पण तिथं हे करायचं.
हम्म.
तिथं तो आहे ना, माझी सख्खी बायको माझी मेली, हे त्यांनी अभाव करून दाखवलं.
हा
असलं पब्लिक जमलं त्या ह्याला डेकोरेशन बघायला.
हा हा.
तो खूप कौतुक केलं, म्हणले काय चेतन आहे, त्याने असला हावभाव खरंच खूप छान करतो तो.
हम्म हम्म.
तो अक्षरशः असा एक झोपवलं एका मुलाला, बसला तिथं रडला असा, माझी बायको मेली, सख्खी माझी बायको मेली.
हा, हा.
म्हणजे अक्षर बाकीचे पब्लिक रडत होतं. म्हणजे एवढा हावभाव, म्हणजे एवढा तो रेल रेल वाटत होतं एवढा.
ते रिअल वाटत होत ते. म्हणजे जरी ते हास्यास्पद असलं तरी लोकांना ते डोळ्यात पाणी आणलं होतं.
डोळ्यात पाणी आणलं त्याने, म्हणजे एवढा हे करतो, त्याला खूपच हे आवड आहे सगळ्याचीच, म्हणजे असं.
हम्म. हम्म. पण तुमच्या म्हणजे नोकरीची सुरुवातच तशी समाजसेवेतूनच झाली, लोकांची सेवा करण्यातच, नर्स या नात्याने का होईना.
झाले झाले. हो हो. हा.
आणि आता आजता ताग्यात तुम्ही तुमच्या परिवाराची सेवा करताय, करत इथपर्यंत कुटुंब आणलं.
हो. इथपर्यंत आणलं. काही अडचण आली आली नाही आली तरी माझ्या पोरांनी मला साथ दिली, माझ्या सुनांनी साथ दिली. मला असं कधी हेच केलं नाही. त्यामुळे आम्ही एक ग्रुपने व्यवस्थित राहिलोय सगळेजण, आणि असंच शेवटपर्यंत राहावं.
हम्म. सगळे समाधानी आहे. असं शेवटपर्यंत राहावं.
काही बरोबर घेऊन जात नाही माणूस आहे तोपर्यंत.
काहीच नाही, काहीच नाही. फक्त आनंद आणि समाधान पाहिजे माणसाला.
हे माझं ते माझं काही नाही नेणार, फक्त तोंड भरून बोला, चाला, या, जा, एवढंच, नाही तर काही नेणार नाही.
बस.
एक इथं पुढारी मोठे
हम्म.
आबा शिंगोटे म्हणून,
हा.
त्यांचे मंडळी वारल्यात आता, शारदा शिंगोटे म्हणून.
हम्म.
त्या माझ्या कार्यक्रमाला आठवणी म्हणजे एवढ्या मोठ्या आहेत, पण कधी त्यांनी भेदभाव केला नाही. यायच्या त्यांना खूप आवड असायची, ते यायचेच आवडीने, म्हणायचे कुठं नाही पण ह्यांच्या ह्याला जायचंच.
हम्म. हम्म.
त्यांना खूप आवडायचं की ह्यांची इथं खूपच छान असतं पाहायला बी, आणि महिला पण खूप येतात, हळदी कुंकू भरपूर असतो, त्यांना खूप आवडायचं.
हा, हे हे महत्वाचं आहे.
त्या आवर्जून यायच्या आणि सांगायचं, सगळ्यांना सांगायच्या परत, तुम्ही ना कुठं नका जाऊ पण त्यांच्या जाधवांची इथं हळदी कुंकाला जा, का तर तिथं खूपच पाहण्यासारखे आणि हौशी पण लोक आहेत सगळी, तुम्ही एकदा जा.
हा हा.
म्हणजे आम्ही
आणि आता मला लोकांकडून कळलं की दरवर्षी तुमचे जो डेकोरेशन असतं ते तुम्ही स्वतः सगळ्यांनी कुटुंबाने मिळून केलेला असतो.
मिळून मिळून केले सगळ्यांनी.
असं तयार रेडीमेड का आणून ठेवलंय असं नाही.
नाही, रेडीमेड रेडीमेड आणतच नाही आमची.
त्यामुळे ते लोकांना जास्त भावतं.
माझी मुलं आहे ना सगळी मिळून करतात अशी.
मला एक वर्षी पैठणी मिळाली साडी इथं ग्रामपंचायतमध्ये. डेकोरेशनचं साडा नंबर आला माझा.
नंबर आला.
दोन वेळा नंबर आला. एकदा काहीतरी दोन वेळा साड्या मिळाल्या, एकदा पैठणी मिळाली आणि एकदा काहीतरी वस्तू मिळाली. असे मला बक्षीस पण मिळाले. आमचं पहिल्यापासूनच आमची सजावट खूपच छान आहे, त्यामुळे येतातच पाहायला लोक.
गर्दी तुमचं आलोट गर्दीचं तुमचं डेकोरेशन बघायला लागतं लोकांना.
हो हो.
बरं, मग आता तुमच्या गणपतीविषयी किंवा गौरीविषयी लोकांना दोन शब्द सांगा, मग आपण मुलाखत संपवू.
आमच्या दोन्ही गौराया गणपती आम्ही बसवतो. गणपती पण आम्ही पहिला बसवत नव्हतो, पण आता आमचं चैतन जाधव मुलगा माझा, त्याची अपेक्षा होती की मला मुलगाच व्हावा. देवाच्या कृपेने मुलगाच झाला. खूप छान झाला. आम्हाला पण खूप सगळ्यांना आनंद झाला. त्या वर्षी तो म्हणला, माई आपण गणपतीच बसूया. म्हणलं बसूया. मग बसवला आम्ही. आमच्याकडे गणपती बसवतच नव्हते, पण त्याची
फक्त गौराई असायच्या का?
8-8 वर्ष झालं बसवतोय. मग त्यामुळे आम्हाला पण आवड झाली, पूर्ण आम्हाला सगळ्यांना आवड झाली. माझ्या दिरांना, ह्यांना, जावांना, सगळ्यांना खूप मस्त वाटतं, जाऊ दे गौराई गणपती बसवते तो म्हणून. आणि गौराई पण आम्ही खूप वर्षापासून बसवतो. गौराईमुळे आम्हाला खूप भरभराट आली आणि गणपतीमुळे आम्ही सगळीच एकदम छान मध्ये, कुणीच असं नाही की बसू नये काय, सगळ्यांना साथ आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या घरात स्वामी आहे. स्वामींचं पण आम्हाला सगळ्यांना, सगळ्या कुटुंबाला साथ आहे.
आशीर्वाद आहे स्वामींचा.
स्वामींची आशीर्वाद आहे. स्वामींचा आशीर्वाद आहे.
त्यांचा शब्दच आहे ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हा, स्वामी आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे स्वामींचं बी काय म्हणजे आम्हाला पहिल्यापासून स्वामींचं जास्त हे आहे. आणि आता गौराई गणपती मी आम्हाला खूप छान हे केलं.
बस, मग आता याच्यानंतर तुमचे जे मुलं आहेत किंवा सुना आहेत, त्यांचं सुद्धा तुमच्या गौरी गणपतीविषयीचं आपण मत जाणून घेऊया आणि मग मुलाखतीची सांगता करूया.
हो हो. चालेल चालेल.
नमस्कार.
नमस्कार.
विशाल भाऊ, आता तुमच्या कुटुंबात माईनंतर ज्येष्ठची भूमिका तुम्हीच घेते. वडिलकीच्या नात्याने तुम्ही बाकीच्या भावंडांना सगळं सांभाळलं, तर सुरुवात.
आमचं सगळं कुटुंब मिळून गणपती गौराचा कार्यक्रम 10 दिवस नाही का सर्वांच्या सर्वांमध्ये साजरा करतो.
नमस्कार जयदेव भाऊ, आता तुमच्या कुटुंबातले तुम्ही विशाल भाऊ नंतर ज्येष्ठ तुम्हीच आहात, तर तुमचा या गौरी गणपतीचा किंवा आतापर्यंतचा इतिहास किंवा त्या गौरी गणपती बसवताना तुम्ही तुमची प्रामुख्याने भूमिका काय असते ती प्रेक्षकांना जाणून घ्यायची.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही जवळजवळ आता आमचे जे मुकुट आहेत, आमचे जे गौरी आहेत, जवळजवळ 50-55 वर्षापूर्वीपासूनच्या ज्या गौरी गणपती आमच्या आहेत नाही का. गौरी पूर्वी आमच्या घरी फक्त गौरी असायच्या घरामध्ये, गणपती हा आमच्याकडे नव्हता. म्हणजे आमच्या घरामध्ये परंपरा नव्हती की गणपती बसवा. पण आम्हाला लहानपणापासून असं वाटायचं की आपल्या घरात पण गणपती पाहिजे म्हणून.
गणपती पाहिजे.
नाही का, म्हणजे जसं आम्ही गौरी करतो, हौसेने गौरीला आम्ही दरवर्षी डेकोरेशन करत होतो. नंतर मनामध्ये आलं की गणपती काय बसवायचा आपल्याला, तर माईने आमच्या नवस केला गणपतीला.
की चेतनला मुलगा होते, तुझं मी घरात आनंदाने आगमन करेल, असं माई गणपतीला नवस केला होता माईनी.
हा. नमस्कार.
मग त्या नवसामुळे आमच्या घरामध्ये गणपती आला आणि कृष्ण झाला. त्याच्यानंतर म्हणजे 2017 साली आम्ही गणपतीची स्थापना केली घरामध्ये पहिल्यांदा. गणपती आल्यानंतर घरामध्ये 10 दिवसाचा उत्सव व्हायला लागला.
म्हणजे दुगुणित झाला तो आनंद.
हो, दुगुणित झाला. हो.
हा.
मग आता आम्ही 5 जण भाऊ आहेत, पाचही भाऊ आम्ही एकत्र कुटुंब पद्धती आहे. आता त्या पंचक्रोशीमध्ये या आमच्या गावाचं भरपूर, घराचं भरपूर नाव आहे मांजरी गावामध्ये, की एकत्र 5 भाऊ, एकत्र 5 सुना, आई आणि आमची मुलं म्हणजे नातवंड, आईची नातवंड, 8 जण आम्ही जवळजवळ आमची 22 जणांची फॅमिली टोटल.
हो आहे ना. हम्म.
आणि पाहुणे रावळे कंटिन्यू येणार असंच आमच्या घरी. त्यामुळे घरामध्ये असा एक दिवस असा नाही की रिकामा जातो.
हम्म.
गणपती आल्यानंतर घरामध्ये 10 दिवसाचा उत्सव हा एवढा जोरात होतो आमचा.
हम्म.
आम्ही पाचही भाऊ मिळून डेकोरेशनचं असेल, परत तुमचं गौरीचं हे फराळाचं असेल, हे सगळं नियोजन आम्ही 5 भाऊ मिळून करतो.
बरोबर.
ह्याच्यामध्ये महिलांचा पण आम्हाला भरपूर सपोर्ट आहे.
हम्म.
दिवस रात्र जागून त्या पण ह्या संपूर्ण उत्सवामध्ये सहभाग घेतात आणि करू लागतात. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आमच्या एवढा जोरात होतो, जवळजवळ 200 महिला दरवर्षी हळदी कुंकाला येऊन जातात. 200 महिला हळदी कुंकासाठी येतात. आणि जेवणासाठी हळदी कुंकू सोडून जे पाहुणे राव आहेत, 100 ते 125 पाहुणे रावांचं पण आपण गौरीच्या हळदी पूजेच्या दिवशी, हळदी कुंकाच्या दिवशी जेवण ठेवतो.
हम्म. म्हणजे अन्नदानाचं काम पण होतं त्यात.
हा, हो, अन्नदान पण होतो. असे आमचे एकत्र कुटुंब फॅमिली आहे. <laughs> नमस्कार.
हम्म. नमस्कार. चल. हा चेतन भाऊ, आता तुमच्या या गौरी गणपतीच्या सणाविषयी, म्हणजे तुम्ही उत्सव म्हणूनच हा सण साजरा करता, तर त्याविषयी प्रेक्षकांना थोडी माहिती द्या.
नमस्ते. बरोबर आहे. फॅमिली खूप मोठी असल्यामुळे 5 भाऊ आहेत आम्ही. तर 5 भाऊ, 5 भावांच्या बायका, 5 भावांच्या सासरवाड्या, प्लस मित्रमंडळी, बाकीचे नातेवाईक मंडळी, असं खूप मोठा परिवार आहे आपला हा.
म्हणजे सगळे सोयरे खूप आहेत.
सगळे सोयरे खूप आहेत. तर सगळ्यांना आतुरता असते की ह्यांचं आमंत्रण कधी येते आम्हाला, त्या आमंत्रणाची वाट बघतात सगळेजण, कारण हा सण एवढा मोठा असतो. आणि मला नाही वाटत की आमच्या मांजरी भागामध्ये की गौरी उत्सव एवढा जोरात कुणाकडे नसे असेल म्हणून.
हम्म, हम्म.
तर ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण गौरी उत्सव साजरा करतो. आणि गौरीचे जे मुखवटे आहेत आमचे जवळजवळ 55, म्हणजे माझ्या आजीच्या अगोदरपासून हे गौरीचे मुखवटे जवळ 55-60 वर्ष झाले. ज्या दिवशी ते येतात त्या प्रसन्नतेने ज्या घरामध्ये येतात ना आपल्या, त्यांच्या चेहऱ्याची ती प्रसन्नता एक वेगळी असते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजेची ते एकदम फुललेले असतात, पण जाताना ते तेवढेच भावनिक होऊन जातात.
हम्म.
म्हणजे आपलं त्यांचं जे प्रेम असतं ना, ते प्रेम आपल्याला देऊन जातात ते.
हा हा. देऊन जातात. बरोबर आहे.
तर गौरी बसवण्याचं सगळं काम स्वतः मी करतो, कारण माझं प्रोफेशन असं मी मेकअप आर्टिस्ट आहे.
हम्म, हम्म. हा हा.
तर मला आवड असते की माझ्या हाताने त्या बसल्या पाहिजेत.
हम्म.
गौरीचं आगमन बायका लेडीज करतात, घरातल्या महिला करतात, बट गौरीची साडी ड्रेपिंग पासून सगळं, गौरीची साडी चॉईस पासून सगळं माझ्याकडे असतं.
हा. हा हा.
तर सगळं गौरी सजावटी सगळं सामान म्हणजे सगळं मीच बघतो.
बसतात.
गौरीचं, गौरी बसवण्यापासून ते गौरी उभ्या करण्यापर्यंत.
हम्म.
आमच्या महिला फक्त गौरी घरापर्यंत आणून देतात मला, त्या बसवायचं काम सगळं माझं असतं.
हम्म.
बट त्या कशा बसतात कशा नाही हे सगळं आपण बघत असतो त्याच्यामध्ये.
म्हणजे त्याच्यातली सुंदरता असेल काय असेल ते सगळं तुमच्या पद्धतीने ते.
हा, त्यांना जेवढं सुंदर बनवायचं काम करते मी बघत असतो गौरीचं.
हम्म.
आणि बाकीचं डेकोरेशन मध्ये मी एवढा सहभाग नाही घेत जेवढे हे चौघजण घेतात तेवढे.
हम्म.
माझ्या आता आमच्या घरामध्ये स्वामींची सगळेजण भक्ती करतात. स्वामींची भक्ती केल्यामुळे आम्ही एक वर्ष वटवृक्षाचं केलं होतं, स्वामींचं केलं होतं.
हम्म.
खंडोबाला पण माझं दर रविवारी जाणं असायचं जेजुरीला. दर रविवारी आम्ही जेजुरीला जायचो. जेजुरीला जाण्यामागचं कारण असं होतं की आता प्रत्येक घरामध्ये संकट येत राहतात, संकट जातात, देव त्याला तारण्याची ताकद देत असतो.
ताकद देत असतो, बरोबर.
तर असंच आमच्या घरामध्ये पण एक थोडं संकट, मोठे संकट माझ्यावरती आलं होतं, माझ्या मुलावरती. त्यातनं पण आम्ही बाहेर पडलो. ते बाहेर पडण्यामागचं श्रेय फक्त हेच आहेत, बाकी कोणी नाही.
खंडोबा, बरोबर आहे.
हीच ताकद ते देतात आपल्याला.
त्याच्यात तीच शक्ती देते आपल्याला संकटातून मुक्त करण्यासाठी.
हो, संकटातनं मुक्त करण्याची हीच ताकद.
हा
आणि एवढे मोठे संकटातनं बाहेर काढायला मी एकटाच साथ देणार नाही, एकटाच नाहीये. तर मला सगळ्यांना हे सांगायचंय की संकटातनं बाहेर पडायला फक्त आजकालच्या मुला मुलींना असं असतं की फक्त नवरा आणि बायको एवढंच आजकालच्या मुला मुलींचं जग हेच आहे.
हा, सगळं तेच. हा हा, बरोबर आहे.
बट मी मनापासून सांगेल की एकटा माणूस काय करू शकत नाही. मी माझ्या एवढ्या संकटातनं बाहेर पडलोय, आज माझ्या सगळ्या कुटुंबाचा मला सपोर्ट होता म्हणून मी यातनं बाहेर पडलोय, आणि आज यांची ताकद होती म्हणून मी यातनं बाहेर पडू शकलो.
हम्म.
तर मला सगळ्यांना एकच संदेश द्यायचा आहे, फक्त नवरा बायको हेच नाहीये तर बाकीचं पण तुमचं खूप सारं जग तुमच्या पाठीशी, हे सगळ्यांचे ब्लेसिंग तुमच्या मागे असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही कुठल्याही संकटातनं इझिली बाहेर पडू शकता.
आई वडील, भाऊ वगैरे.
प्रारब्ध कोणाला चुकलं नाहीये, पण त्या प्रारब्धाची तीव्रता कमी करण्याचं काम हे देव करत, आपल्या मागे देवाची शक्ती ते करत असतं. तर यातनं बाहेर पडण्याची ताकद येतात आणि तुम्हाला कुटुंबाचा पण तुम्हाला तेवढा सपोर्ट असणं गरजेचं आहे. तर मी सगळ्यांना एकच संदेश सांगेल, एकत्र कुटुंब पद्धती ही पुन्हा नव्याने सुरू झाली पाहिजे.
बरोबर
नवरा बायको हेच नाहीये तर एकत्र कुटुंब म्हणजे तुमची सगळी फॅमिली तुमच्यासोबत असणं खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये सुद्धा. आणि पैसे सगळेच कमवतात, पण पैसे फक्त कमवणे नाहीये तर माणुसकी पण तेवढीच कमवली पाहिजे.
बरोबर.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
माझं नाव अक्षय जाधव. आम्ही राहायला महादेवनगर हडपसर या ठिकाणी आहे आणि आमचं पूर्ण जॉईंट फॅमिली आहे. तर आम्ही 5 भाऊ आहेत, 5 भावांची 8 मुलं आहेत, बायका आहेत, असं सगळं टोटल आमचा 22 जणांचा परिवार आहे. तर ह्याच्यामध्ये मला फक्त एकच सांगायचं, आता ही माहिती सगळी गौरी गणपतीची माहिती आईनी माझ्या भावांनी दिलेली आहे.
हम्म.
तर मी आता आमच्या जे 5 जण आहेत त्यांच्या व्यवसायाबद्दल त्याच्याबद्दल थोडंसं सांगू इच्छितो.
हा, बोला ना.
मला तर मोठ्या भावाचं टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे. त्यानंतर 2 नंबरचा जो आहे जयदीप जाधव, त्याचं केटरिंगचं आहे, जय केटरर्स या नावाने तो लग्नात लोकांच्या ऑर्डर्स स्वीकारतो किंवा सगळ्यांची जे काही घरातले कार्यक्रम असतील तर ते जेवणाचे वगैरे कार्यक्रम त्याच्याकडे असतात, जेवण पण अगदी उत्तम आहे.
हो हो.
त्यानंतर 3 नंबरचा भाऊ आहे तो चेतन जाधव, हा मेकअप आर्टिस्ट आहे. याचं मेकओव्हर ब्रायडल आर्ट म्हणून इन्स्टिट्यूट आहे आणि माझा आता स्वतः कन्सल्टन्सीचा व्यवसाय आहे. आणि सोबत आता रिसेंटली मी यावर्षी आता 15 ऑगस्टला आखाडा या हॉटेल थेऊर फाटा येथे चालू केलेला आहे, तो आता सध्या मी व्यवसाय करत आहे.
हम्म.
त्याच्यानंतर लहान भाऊ जो आहे अजय जाधव, हा पण सिव्हिल इंजिनियर आहे, त्याचं स्वतःचं कन्स्ट्रक्शनचं आहे आणि कॅप्टन कॅफे म्हणून आपलं AM कॉलेजच्या इथं आहे, तर तो स्वतः बघत असतो.
हम्म.
तर आमचं जॉईंट कुटुंब आहे. तर ह्या सगळ्या मागे आमचे वडील अशोक जाधव यांचाच हात आहे.
त्यांच्याच आशीर्वादाने सगळं चालू आहे आतापर्यंत.
त्यांचे आशीर्वाद आहेत म्हणूनच आम्ही 5 जण एकत्र आहे आणि हा सगळं पुढे नेत आहे.
नमस्कार.
चालेल, धन्यवाद, thank you.
बोलू ना जे असतील ते. हां, नमस्कार.
नमस्ते.
आता या कुटुंबातील शेवटचे म्हणजे लहान धाकटे जाधव यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. त्यांच्या
चॅनलचे मनपूर्वक स्वागत करतो जाधव कुटुंबातर्फे. आपण जो अनुभवाचे बोल हा म्हणजे जी संकल्पना मांडली ती एकूण एक आत्ताच्या पिढीला म्हणजे पुढच्या पिढीने काय करायचे, आधीच्या पिढीकडून काय अनुभव घ्यायचा हे तुम्ही सादरीकरण करताय लोकांसाठी, त्याबद्दल तुमचं जाधव कुटुंबातर्फे सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
आणि दुसरी गोष्ट, 2024 नुसार जी संस्कृती लोप पावत चालली, आजच्या समाजामध्ये एकत्रित कुटुंब पद्धती नाहीये की म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय प्रत्येकाला परस्पर स्वतःचा संसार हे करण्यासाठी काहीतरी हे करतात, पण एकत्रित कुटुंब पद्धती हे कुठं ना कुठं चालू जिवंत ठेवली पाहिजे.
बरोबर.
मग त्या जिवंत म्हणजे समाजाचं नेतृत्व मला नाही वाटत आम्ही मांजरे गावामध्ये आमच्या नेतृत्वातून आम्ही करतोय आणि ती म्हणजे जी लोप पावत चालली एकत्रित कुटुंब पद्धतीची संस्कृती ती आम्ही पुढं निरंतर चालू ठेवतोय. आणि म्हणजे ते चालू टिकवण्यासाठी, ते टिकवण्यासाठी वर्षातून काही ना काहीतरी कोणता सण हा एक त्याला भक्कम पाया म्हणून पाहिजे असतो.
ते माध्यम
आणि ते माध्यम जे आहे ते माध्यम खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की कुठलाही सण त्याला सूट होत नाही. जसं की गौरी गणपती हा म्हणजे उत्सव त्या निमित्ताने, आणि त्या निमित्ताने सर्व कुटुंब खऱ्या अर्थाने एकत्र येतात आणि मन जुळले जातात थोडक्यात.
बरोबर. चला, नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी ज्योत्स्ना अजय जाधव. मी या कुटुंबातली सर्वात छोटी सून आहे. गौरी गणपती नेहमीच दरवर्षी उत्साहात या घरामध्ये साजरे होतात. जास्त मी पण एक प्रोफेशनल म्हणून एक ऍडव्होकेट आहे, पण मी ह्या कुटुंबात 4 वर्ष आहे, तर मी ही गोष्ट नक्की आवर्जून बोलेल की माझा दीर हा फक्त एक वडीलधारे आहेत म्हणून आम्ही असं कधीच बघत नाही. एक मित्र म्हणून आम्ही त्यांना बघतो, एक जाव म्हणून आम्ही त्यांना कधी फक्त वडीलधारे म्हणून बघत नाही. आम्ही नेहमी 5 जणी एका मैत्रिणीसारख्या हसून खेळून राहतो. आणि मुलं जरी असले की फक्त हा मुलगा हिचाच आहे असं कधी आम्ही एकमेकांना कधी जाणवू देत नाही. मी नेक्स्ट जनरेशनला मी नेहमी बोलेल किंवा आपल्या मुलांना सुद्धा हेच मी संस्कार देत आली आहे की नेहमी आपण एकमेकांना धरून वरती आलो पाहिजे आणि एकमेकांसोबत राहाल तर तुमचे विचार, तुमचे संस्कार आणि तुमची काम करण्याची पद्धत आणि तुमचं जे म्हणजे प्रगती करण्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टींची गरज लागते आणि ज्या तुम्हाला ऍडवाइस लागतात, ज्या सजेशन लागतात, हा फक्त 4 लोकांच्या ऐकून गरजेच्या नसतात. जर तुम्ही त्यातनं खाली ढासळलात तर तुम्हाला जी गरज लागते ते बाकीची माणसं देत नाही, तर ते घरातलं एक कुटुंब देत असतं.
आणि मी थोडक्यातच बोलेल, बोलायला या घराबद्दल खूप आहे आणि माझ्या आवडीचं जाधव कुटुंब आहे मी असं नेहमी म्हणेल. माझ्या नातेवाईक सुद्धा माझं घरातलं खूप कौतुक करतात की हिची फॅमिली खूप सुंदर आहे आणि म्हणजे अभिमान आहे की या घरामध्ये मला एक सून म्हणून मला इथे राहायला मिळालं, वावरायला मिळालं आणि माझे पती सुद्धा मला प्रत्येक सुखदुःखात साथ देत असतात आणि मी खूप थँकफुल आहे माझ्या विठ्ठलाला, माझ्या स्वामींना, माझ्या सर्वच देवतांना की मला या कुटुंबाचा सहभाग दिला आणि मी सर्वांची खूप आभारी आहे की मला या घरामध्ये भरभरून प्रेम मिळालं. Thank you.
नमस्कार, मी कोमल जयदीप जाधव, या घरातली सेकंड नंबरची सून, म्हणजे 2 नंबरची सून. की लोकमान्य टिळकांनी जो हा म्हणजे उत्सव सुरू केला तो यासाठीच केला की सगळ्यांनी गोळ्यामेळ्याने एकत्र यावं, सगळ्यांचे सहकुटुंब जिथं म्हणजे जे लांब गेलेले असतात त्यांनी एकत्र येऊन हा सण साजरा करावा असं. आणि हा सामूहिकतेतला उत्सव आहे नाही का, तर तो म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन साजरा करावा अशी त्यांची कॉन्सेप्ट होती. ती खरंच खूप छान होती. आणि आता या जनरेशन मध्ये जे कुटुंब विभक्त होत चाललेत त्यांनी आमच्या कुटुंबाचा आदर्श घेण्यासारखंच आहे की नाही का. तर आजच्या या जनरेशनला सांगण्याचा उद्देश हा की तुम्ही फक्त गाडी बंगला हे पाहू नका सुख, की म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सुखही आहे आणि दुःखानंतर आधार देण्यासाठी जी माणसं लागतात ती माणसंही खूप म्हणजे काय म्हणतात त्याला गरजेची असतात. तर तुम्ही फक्त म्हणजे फक्त शॉर्ट कुटुंब पद्धत बघू नका, एकत्र कुटुंब पद्धत खरंच खूप चांगली आहे. त्याच्यामध्ये सासूबाईंची सासऱ्यांची साथ खूप महत्वाची असते, दिरांचीही साथ खूप महत्वाची असते. नवरा नवरा म्हणजे संसार आपण म्हणतो तो फक्त दोघांचा नसतो, तर तो गाडा जरी आपण दोघं रेटत असलो तरी त्यातून जे आधार देणारे असतात घरातले तेही खूप महत्वाचे असतात. तर आमच्या या गौरी गणपतीच्या सणामधून लोकांना हाच मेसेज जातो, त्यामुळे ही लोक खूप आवडीने बघायला येतात. आणि बस एवढंच बोलू शकते मी. <laughs> धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दीपाली चेतन जाधव. मी या घरची 3 नंबरची सून आहे. आज मी आमच्या गौरायांविषयी बोलणार आहे. माझ्या लग्नाला 12 वर्ष झाली. म्हणजे माझं लग्न झाल्यापासून बघते मी, खूप उत्साहात हा सण आम्ही साजरा करतो, गौरी गणपती. ऍक्च्युअली आमच्या घरी गौरी होत्या, गणपती नव्हते. पण माझा मुलगा झाल्यापासून आम्ही <laughs> गेल्या वेळेसच सांगते मी, गौरीचं. गेल्या वर्षी हळदी कुंकाला इतक्या बाई आल्या होत्या, 1 वाजेपर्यंत बायका येत होते. 1 वाजता आम्ही जेवण करायला बसलो आणि 1च्या पुढे आम्हाला असं कळलं की माझ्या दिरांनी मंगळागौरचा कार्यक्रम ठेवला होता. आणि 1 वाजता रात्री आम्ही मंगळागौरचा कार्यक्रम केला गेल्या वर्षी. 1 ते 4 वाजेपर्यंत आम्ही मंगळागौर केली गेल्या वर्षी. आणि इतकं छान वातावरण होतं, इतकं मस्त, म्हणजे एवढं दिवसभर काम करून सुद्धा आमचा शीण निघून गेला ते मंगळागौर करून, इतकं छान आहे. माझे दीर, माझ्या जावा खूप छान सगळे सहभागी होतात. आमच्या सासूबाई पण खूप छान सहभागी होतात.
छान. आणि सगळ्यांना हेच सांगते मी की आमचा हा कार्यक्रम वर्षानुवर्ष असाच चालत राहणार आणि सगळ्यांनी असेच आशीर्वाद आमच्यावर राहून द्या सगळ्यांचे आणि अशीच साथ तुमची सगळ्यांची राहून द्या आमच्यावर, ही स्वामी चरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद.
अनाथ नाथे करुणा विस्तार. भारी पडलो.